कुही फाट्यावरील हॉटेल रेस्पिरो येथे पोलीस कार्यवाहीत लाखोंचा माल जप्त करण्यात आलाय. पोलिसांना सदर हॉटेलमध्ये स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अवैध दारू तसेच हुक्का बाळगून ग्राहकांना पिण्यास उपलब्ध करून देत असल्याची गोपनीय माहिती मिळाली असता उपविभाग उमरेड येथील पोलीस स्टाफसह पोलीस स्टेशन कुही अंतर्गत कुही फाटा येथील रेस्पिरो हॉटेल येथे पंचासमक्ष छापा टाकला असता हॉटेलच्या टेबलवर 1 लिटरची बॉटल किंमत 800 रुपये, 14 हुक्का पॉट ज्यामध्ये जिवंत अंगारे एकूण किंमत 21,000 रुपये, हॉटेलच्या किचन रूममधील दारूची पेटी तसेच काही अवैध दारू, जुन्या वापरत्या काळ्या पांढऱ्या रंगाच्या चेअर असा एकूण 1,02,650 रुपयांचा माल विनापरवाना मिळून आल्याने जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी हॉटेल मालक अमित कुमार ओमप्रकाश रॉय, वय 46 वर्ष, राहणार नागपूर, राहुल कटकवार, राहणार नागपूर, हॉटेलचे मॅनेजर सतीश शर्मा, वय 35 वर्ष, राहणार नागपूर, किचन मॅनेजर सुनील इंद्रबहादूर सिंग ठाकूर, राहणार नागपूर यांच्या विरुद्ध कुही पोलीस स्टेशन येथे संबंधित कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. याबाबतचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक धीरज मसराम हे करीत आहेत. सदर कार्यवाही पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी उमरेड वृष्टी जैन आणि उपविभाग उमरेड येथील पोलीस स्टाफ यांनी केली आहे. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, कुही.